नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पश्चिम म्हाडा कॉलनीमध्ये उपस्थित आहोत. इकडे सर्वसामान्य सभा जे म्हाडा कॉलनीचे रहिवासी आहे त्यांच्या वतीने इकडे आयोजित करण्यात आलेले. मागचं त्याचं कारण आहे की इकडे काही दिवसा अगोदर जे न्यू सातारा बँकाचा जे ऑफर चालू आहे का इकडचे जे फ्लॅटची जी किंमत आहे एकूण ते 20 ते 22 लाखामध्ये आहे. त्या अंतर्गत त्या म्हाडा कॉलनीचे जे अगोदरचे स्थानिक आहेत त्यांनी एक आंदोलन छेडलेलं आहे, कारण की त्यांना कुठे ना कुठे त्यांचा फसवणूक झालेला आहे. त्या लॉटरी सिस्टममध्ये गेले अनेक वर्ष अगोदर त्यांनी जे फ्लॅट 22 लाख, 25 लाख, 30 लाख, 40 लाख अशा रक्कमनी घेतलेले, आता त्यांची कुठे ना कुठे या नवीन लोकांना ते कमी दर्जामध्ये भेटत आहे आणि त्यासाठी ते तिकडचे स्थानिक जे इकडचे राहत आहे त्यांनी आंदोलन छेडलेलं. आता बघण्यासारखंच आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूया.
आतापर्यंत सद्यस्थितीत 6 वर्षात फक्त म्हाडाने 2950 घरांची विक्री केली आहे. बाकीच्या घरं अशीच पडून आहेत. त्यामुळे म्हाडाचे जवळजवळ 1100 कोटी रुपयाचं नुकसान होत आहे. म्हणून म्हाडाचे ह्या प्रोजेक्टमध्ये 1100 कोटी रुपये गुंतलेले आहेत. ते कव्हर करण्यासाठी आता म्हाडाने एक लॉट सेल म्हणून न्यू सातारा समूहाला परवानगी दिली आहे की तुम्ही घरं विका आणि त्यांना जवळजवळ 15 ते 20% प्राईस कमी करून दिले. मग ज्या लोकांनी 2016पासून जे पैसे भरले, ज्यांनी 22-23 लाख भरले, कुणी 40-41 लाख भरले, ते पैसे तर भरलेच, त्याबद्दल 5-6 वर्ष त्याचं व्याज पण भरतायत. दोन्हीकडून त्या लोकांचं नुकसान आहे. आता सध्या तिथेच त्यांचं असं झालंय की बाबा की मी जर 23 लाखाचं घर घेतलं होतं, ते स्टॅम्प ड्युटी भरून 25 लाखा 26 लाखाकडे गेलं, त्याचं व्हॅल्युएशन जर म्हाडानेच 19 लाख केलं असेल तर त्या माणसाला तो तर भुर्दंडच आहे 7 लाखाचा, वरून व्याजाचे 4-5 लाख रुपये भरले तो पण भुर्दंड आहे. म्हाडाला आणि शासनाला, महाराष्ट्र शासनाला आमची अशी विनंती आहे की बाबा जो तुम्ही आता ह्यांना जो रेट लावलाय, भले आमचे व्याजाचे पैसे नका देऊ, पण निदान जो तुम्ही रेट कमी केलाय, जो एक 20 लाखाला 1 BHK आणि 36 लाखाला तुम्ही जो 2 BHK विकताय, त्याचप्रमाणे जे राहणारी अमाऊंट आहे, जी शिल्लक होती या लोकांची अमाऊंट राहते, ती अमाऊंट तुम्ही त्यांना सहव्याज दिली तर योग्यच आहे, नाहीतर ती जी अमाऊंट आहे ती अमाऊंट पण तुम्ही त्यांच्या परत केली पाहिजे. ज्यांचं लोन बाकी आहे त्यांच्या लोन अकाउंटला ती अमाऊंट ट्रान्सफर करा. ज्या लोकांनी पैसे पूर्ण भरलेत त्यांचे ते पैसे शिल्लक आहे ते त्यांच्या सेव्हिंग अकाउंटला ट्रान्सफर.
म्हणजे मी माझ्या नवऱ्याला जेव्हा फ्लॅट घेतले होते आणि ते गळती वगैरे होत होती तेव्हा मी त्याला म्हणाले होते की मी लिहून देते, हा फ्लॅट जो आपण 30 लाखाला आज घेतला, या फ्लॅटची किंमत 15 लाखाच्या वर जरी असेल ना तर मी कोणासाठीही कोणाच्याही पाया पडेल. आणि आता तेच झालंय ना, सातारा बँक जर ते फ्लॅट 23 लाखाला विकते म्हणजे त्यांना 23 लाखाला म्हाडाने विकलेलेच नाहीये, ते त्यांना 18 ते 19 लाखाला विकले आणि ते त्यांचे कमिशन घेऊन ते 23 लाखांना लोकांना विकतात. म्हणजे त्यांना शिर्केने हे जे काय म्हाडाने ब्लॉक बांधलेले आहेत ते 15 ते 16 लाखालाच मिळाले. कारण सिमेंट तुम्ही एक ठिकाणी खिळा जरी मारायला गेलाल ना तरी ते सगळी हे भुगा असतो तो भरीव नाहीये. म्हणजे येणारा जो हा आहे आपल्याकडे काम करणारा, तो म्हणतो की अरे मॅडम इधर सिमेंट ही नाहीये.
म्हणजे एक प्रकारचा हा स्कॅम म्हणू शकतो आपण.
पूर्णतः स्कॅम आहे. आणि मी तर सांगते सामान्य माणूस म्हणून म्हाडाला आता आम्ही पुरून उरणार आहोत. आम्ही हा सगळा जो लढा करतोय ना, त्यांच्याकडे जर माझे जे 3 लाख रुपये आहेत ना, ते व्याजासकट आम्ही सगळे एकीने एकजुटीने लढून घेणार आहोत. आम्हाला काही मेंटेनन्समध्ये वगैरे ॲडजस्टमेंट वगैरे नकोय. आम्हाला आमचे पैसे चोख आमच्या बँकेत सेव्हिंग अकाउंटमध्ये विथ व्याजासकट आले पाहिजेत, ही आमची मागणी. कारण आज 5 वर्षाचा तुम्ही रेकॉर्ड काढला तर 5 वर्षामध्ये मी 10 ते 12 लाख रुपये फक्त इंटरेस्ट भरलाय माझ्या 25 लाखाच्या होम लोनवर. आणि माझ्या कष्टाचे पैसे म्हाडा जर असे वापरत असेल आणि आम्हाला फसवत असेल तर ते चालणार नाही. कारण म्हाडाला आम्ही उभं केलंय, म्हाडाने आम्हाला उभं नाही केलंय. हे प्रायव्हेट बिल्डर आम्हाला जर जास्त किमतीने घरं विकत घेत आहे म्हणून आम्हाला कोणीतरी आधार हवा होता, म्हणून गव्हर्नमेंट हे आमच्यासाठी आहे, आम्ही गव्हर्नमेंटसाठी नाही आहोत. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने आम्हाला सोयी सुविधा दिली, हे घरं बांधली, ती चांगली गोष्ट केली. पण आता जर तुम्ही आमची फसवणूक करत आहात ती खूप चुकीची गोष्ट आहे आणि तो आमच्या कष्टाचा पैसा आम्ही वसूल करणार आणि तो त्यांना द्यावाच लागेल.
टँकरमुक्त झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी आज मला पाणीवाला भाऊ म्हणून मला उपाधी दिलेली आहे. आणि बरीचशी कामं इकडे आम्ही गेल्या 2 वर्षात केली, जी गेल्या 5 वर्षात झाली नव्हती. इथे डिवायडर सगळ्यात चांगले आहेत, इकडे पाणी आज मुबलक प्रमाणामध्ये मिळतं आहे. म्हाडाचं सेवा शुल्क म्हणजे मेंटेनन्स आम्ही कमी करण्यामध्ये सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नातून सरकारच्या आशीर्वादाने आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, खासदार राजेंद्र गावित साहेब, प्रताप सरनाईक साहेब यांनी आम्हाला सगळ्यांनी मदत केली. राजन नाईक जे आता आमदार झाले, त्याला आमदार नव्हते पण त्यांनी आम्हाला या सगळ्या रहिवाशांना मदत केली, त्यामुळे मेंटेनन्स कमी झाला. आता म्हाडामध्ये इकडे गॅस पाईपलाईन आणायची आहे, म्हाडामध्ये क्लब हाऊस, स्विमिंग पूल, बरीचशी कामं. असंच केलं की या बिल्डिंगजवळ कब्रस्तानचं आरक्षण आहे, या बिल्डिंगजवळ स्मशानभूमीचं आरक्षण आहे, अशी आरक्षणं 800-978 आरक्षणं वसई विरारच्या विकासाला आहेत. त्यातली 70% आरक्षणं अनधिकृत बांधकामाने पूर्णतः किंवा अंशतः बाधित झालेली आहेत. ती आरक्षणं तुम्हाला दिसत नाहीत. आणि म्हाडासारखं चांगलं संकुलामध्ये लोकांना घाबरवलं जायचं, पण मी त्यांना सांगितलं, आम्ही लोकांना सांगितलं की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये इकडे हे कब्रस्तान किंवा हे होऊन नागरी वस्तीच्या जवळ शक्यतो होऊ नये, त्यामुळे ते होणार नाही आता या. आणि तेव्हा पाणी पण नव्हतं इकडे. आज पाणी 24 तासामधून मुबलक इकडे पाणी मिळत असल्यामुळे आता घरं लोक घेत आहेत. 2000 घरं विकण्यासाठी न्यू सातारा संस्थेला काम दिलेलं आहे, त्यातले 200 त्यांनी घरं विकली आहेत, म्हणजे चेक आलेले आहेत. आता सगळ्या सुविधा 2 वर्षात आल्या आहेत. बोलू शकत नाही, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. पूर्णपणे आम्ही एकत्रित येऊन सांघिक प्रयत्न करू. इथले सगळे फेडरेशनचे लोक सगळे लढवय्ये आहेत, मी त्यांच्यासोबत आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेऊ, इथल्या आमदारांसोबत. राजन नाईकांनी आता व्हिडिओ कॉलवर आम्हाला आश्वासन दिलंय, त्यांच्याकडे जाऊ, त्यांच्याकडे मुद्दा मांडू आणि ह्याच्यातनं कसं व्यवहार्य काय आहे, लोकांना दिलासा देणं महत्त्वाचं आहे, लोकांना दिलासा मिळालाच पाहिजे. तर ती सगळे प्रस्ताव तयार करून त्याच्यातनं करू शकतो. शेवटी विल पॉवरचा प्रश्न असतो, इच्छाशक्तीचा प्रश्न असतो. सरकारने जर ठरवलं तर सरकार 100% करेल आणि सरकार आमचंच आहे, त्यामुळे आम्हाला काही चिंता वाटत नाही. मी तुम्हाला मगाशी भाषणात मी बोललो की ज्या ज्या गोष्टी 5 वर्षामध्ये लोकांनी नाही सांगितलेल्या, मी नाव नाही घेणार कोणाचं, पण ज्या गोष्टी आम्हाला नाकारण्यात आल्या होत्या म्हाडाच्या लोकांना, त्या सगळ्या मिळाल्या. म्हाडाच्या रूटवर आज ई बसेस चालू आहे, म्हाडामध्ये रिक्षा येत आहेत, म्हाडामध्ये डिवायडर्स आपण चांगले केले, म्हाडामध्ये स्पीड ब्रेकर, छोटी छोटी कामात म्हाडाचा लिंक रोड आम्ही केला गावित साहेबांनी आणि मी. म्हाडापासून नालासोपारा बस, आज बसेसच्या फेऱ्या वाढवायच्या, अशक्य असं जगात काहीच नाही आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय, तुम्ही नेहमी आमच्या संघर्षामध्ये, पाणी आंदोलनामध्ये पण तुम्ही कव्हरेज आमचं नेहमी केलं होतं. त्यामुळे हा लोकांचा जो मुद्दा आहे हा न्याय्य आहे, ही बाजू ही योग्य आहे, ही कायदेशीर बाजू आहे, त्यामुळे ती मांडली पाहिजे. आणि सरकार हे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणारं सरकार आहे, संवेदनशील सरकार आहे. त्यामुळे जर सरकारपर्यंत आम्ही पोहोचलो, आमची बाजू मांडून दिली, तर का नाही आमचं आंदोलन पूर्ण?
बघितलं कशा प्रकारे सर्वसामान्य जे इकडचे स्थानिक आहे म्हाडा कॉलनीचे, त्यांची व्यथा आहे का त्यांनी जे अगोदर काही वर्ष अगोदर त्या फ्लॅट घेतलेला, त्या फ्लॅटची किंमत आत्ताच्या फ्लॅटच्या किंमत मार्फत काही 5 लाख 10 लाख जास्त होती. आणि असा कुठला प्रकार जे लॉटरी सिस्टममध्ये आम्ही फ्लॅट घेतलेला आणि आता सामान्य जे न्यू सातारा एक सर्व न्यू सातारा एक बँक आहे, त्यांच्या वतीने त्या फ्लॅटची किंमत 5-6 लाखा कमीमध्ये त्यांना भेटत आहे. त्या संदर्भात त्यांनी एक आंदोलन छेडलेलं आहे आणि जे सरकार आहे त्यांच्याकडनं त्यांनी मागणीसुद्धा केलेली आहे. आता बघण्यासारखं असेल इकडचे जे नालासोपारा विधानसभाचे नवीन आमदार राजन नाईक यांच्याशी ते संपर्क केला आहे आणि संपर्क मार्फत त्यांनी सांगितलेलं आहे का लवकरात लवकर त्यांची समस्या त्यांनी विधान परिषद मांडावी आणि कृपया या संदर्भात म्हाडाचे जेवढे पण अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करावे. आता बघण्यासारखं असेल का स्थानिक समाजसेवक मयुरेश वाघ तसेच स्थानिक लोकांची ते प्रतिक्रिया ते घेऊन राजन नाईककडे जाणार आणि कशा प्रकारे त्यांचा निराधार होणार. आतापर्यंत एवढं प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.